अनुजा गुरव Raigad Tadakha News मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा एकदम देधडक बेधडक कारनामा सुरू झाल्याने दिवसेंदिवस त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्यावर विश्वास ठेवून विविध पक्षातील संघटनेतील अनेक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात शिवसेना शिंदे गटात जाहीररित्या पक्षप्रवेश करीत आहेत. खोपोली येथील महाराजा मंगल कार्यालयाच्या सभागृहात सिद्धार्थनगर येथील अनिल सानप, यशवंतनगर येथील मनोज खंडागळे, आदोशी येथील रुपेश देशमुख तर मीळ येथील उषाताई मुंडे यांनी अनेक कार्यकर्त्यांसमवेत शिवसेनेत प्रवेश केला. या प्रसंगी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या खंबीर मार्गदर्शनाखाली महिला सक्षमीकरण तसेच तमाम जनतेच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याचे काम हे सरकार करीत असल्याचे सांगितले. आपल्या महायुतीमधील काही गद्दार गद्दारी करीत आहेत, त्यांची गद्दारी खपवून घेतली जाणार नसल्याचे सांगून त्यांचा खरपूस समाचार आमदार थोरवे यांनी घेतला. सर्वांचे स्वागत करण्यात आले. सदर कार्यक्रमास खोपोली शहर शिवसेना प्रमुख संदीप पाटील, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ प्रमुख पंकज पाटील, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, हरीश काळे, राजू गायकवाड, संतोष मालकर, सौ प्रिया जाधव यांच्यासह अनिल मिंडे, मोहसिन शेख, निनाद वाजे, सोनू शेलार, राजू डुमने आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तात्या रिटे यांनी केले.
शिवसेनेमध्ये प्रवेश सुरू झालेला आहे. शिवसेनेला समर्थन देण्यासाठी मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून सगळ्या समाज घटकातून मोठा जनसमुदाय शिंदे साहेबांबरोबर येत आहे. याचं एकमेव कारण म्हणजे अडीच वर्षापूर्वी राज्यामध्ये सत्तांतरण झालं आणि त्यावेळेस राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना महायुतीच्या वतीने मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर जबाबदारी देण्यात आली आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून सुरू झालं. आपण सारेजण पाहताय, अनेक महत्वाकांक्षी योजना, अनेक महत्वाकांक्षी निर्णय या राज्य सरकारने या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये घेतले गेले. महिलांना सक्षमीकरणासाठी जे निर्णय या सरकारने घेतले, महिला भगिनी या स्वावलंबी व्हाव्यात या दृष्टीने बचत गटाच्या माध्यमातून असेल, लाडकी बहीण योजना असेल, या अनेक योजना राज्य सरकारने आणल्या आणि या सरकारच्या माध्यमातून या योजना आता खऱ्या अर्थाने अंमलात सुद्धा यायला लागलेल्या आहेत. आणि आता मगाशी आपण कालपासून आपण साऱ्या अजून पाहताय की संपूर्ण महाराष्ट्रातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आज मुख्यमंत्र्यांनी सगळ्यात माझ्या पात्र असणाऱ्या महिला भगिनींच्या खात्यावर रक्षाबंधनाची भेट म्हणून, ओवाळणी म्हणून माझ्या महिला भगिनींना जुलै आणि ऑगस्ट दोन महिन्याचे तीन तीन हजार रुपये महिलांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली. हे खऱ्या अर्थाने महिला स्वावलंबी करण्यासाठी उचललेलं सरकारचं पहिलं पाऊल.